कर चालू. नमस्कार, मी घाडगे रणजित, SG1 Marathi न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आता आपण बघितलं तर संपूर्ण देशामध्ये लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे. त्याच पद्धतीनं बीड जिल्ह्यातही लोकसभेची निवडणुका अगदी काही दिवसावर येऊन ठेपलेल्या आहेत. आज आपण जनतेचा कौल काय आहे ह्याची जाणून घेणार आहोत. तर आपण आज केज तालुक्यातील बनसरोळा या ठिकाणी आलो आहोत, कारण बनसरोळा हे गाव जर बघितलं आपण तर जिल्हा परिषद सर्कलचं हे गाव आहे. या मताधिक्य बघितलं तर फार मोठ्या प्रमाणातलं मताधिक्य आहे आणि आपण इथल्या लोकांसोबत आता संवाद साधणार आहोत की नेमकं या लोकांना परिवर्तन पाहिजे, नेमकं कोणाच्या बाजूने हा कौल आहे आपण जाणून घेणार आहोत. तर चला मग आपण पाहूया काय लोकांचं मत.
नमस्कार.
काय आपलं नाव काय?
माझं पंढरी तुकाराम धायगुडे.
बरं, आता लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत.
हो.
काय आपलं त्या संदर्भात मत आहे?
आम्ही शरद पवारची माणसं.
बरं.
त्यानं मुडदा निजविला आमचा शेतकऱ्याचा शेतीमालाला. ठाकरे ज्यावेळेस मुख्यमंत्री होता तेव्हा 11,000 रुपये क्विंटल विकलं सोयाबीन आणि आता 4,500 आहे. आणि ज्याची त्याच्यावर GST लाद आलेला आहे, त्याच्यामुळं शेतकरी वर्ग फार नाराज आहे याच्यावर.
बरं, मग आता आपण इकडे येणाऱ्या लोकसभेमध्ये काय करणार आहे?
आम्ही शरद पवारला मतदान करणार.
बरं.
त्यांच्या गटाला.
त्यांची गट म्हणजे तुतारी आहे त्याला मत करणार?
हो, तुतारी.
बरं, गेल्या आता 10 वर्षापासून आपल्या बीड जिल्ह्यामध्ये भाजपचं या ठिकाणी आहे सीट, त्यांच्या माध्यमातून आपला काय विकास झाला असं वाटतंय का?
ह्या बीड जिल्ह्यातला खासदार दोन वेळेस झाला एकाच घरातला आणि पहिला झालेला खासदार निकाल लागले, खाते वाटप झाले, गावाकडे यायला सत्कार घ्यायला तर 10 वर्ष पोरगी खासदार म्हणून राहिली, तर 540 खासदारापैकी 5 खासदारांनी त्या निधीचा उपयोग केला नाही. अमित शहा गेल्या निवडणुकीला आले, खासदार इतने क्यों निराश म्हणून असा प्रश्न विचारला, तर मोदींनी त्यांना ज्यांनी निधी खर्च केला नाही म्हणून हे निराश आहेत असं उत्तर दिलं. तर काँग्रेसनं 40 वर्षामध्ये जी केलं नाही ते ह्याने 10 वर्षामध्ये कल लावली ह्या मोदीनं सगळी.
बघितला. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
प्रसाद गवळी.
बरं, आता आपल्या इथे बघितलं आपण तर बीड जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. काय वाटतंय आपल्याला या संदर्भात?
आता या संदर्भात असं वाटतं की इथं बजरंग बाप्पाचाच वार आहे असं वाटायला लागले इथल्या वातावरणावर.
बरं, मग आता आपण बघितलं गेल्या 10 वर्षामध्ये काय आपल्याला त्याच्यातून अनुभव?
अनुभव आता BJPचे जे कार्यकर्ते होते ते फक्त निवडणुकीपुरते येतात म्हणायचं, नंतर पण परत काय त्यांनी तोंड दाखवलं नाही गावाला.
मग आता सध्या बघितलं आपण तर इथं राष्ट्रवादीची शरद पवारांची जी तुतारी आहे, तुतारी आहे असं वाटतंय आपल्याला का?
हां. हां, तसं आहे, पण लोकांच्या जनतेच्या मनातलं काय सांगू.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, बनेश्वर धायगुडे.
बरं, लोकसभेचं इलेक्शन लागलेलं आहे, काय वाटतंय आपल्याला त्याच्यात?
सध्या तर आजच्या कंडिशनला बघितलं तर भाजपने गेले 10 वर्षात कसलाच विकास केलेला नाही. बेरोजगारी वाढली, शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, त्याच्यामुळं सध्या काहीच नाही. सध्या आमच्या इकडं फक्त तुतारीचीच हवा आहे, कारण बाकी काय नाही. भाजपनं काहीच दिलं नाही. फसवे सगळे फसवे घोषणा झाल्या. आता मराठा आरक्षणाबद्दल बी तसंच केलं, धनगर आरक्षणाबद्दल बी तसंच केलं. त्याच्यामुळे ह्यांचे काही दोहे धोरणच नाहीत. रेल्वे एक 10 वर्ष झाली नुसती येऊन आपल्या कोपऱ्यावर थांबलेली आहे. मला तर वाटतं पुढच्या पंचवार्षिकला सध्या रेल्वेवरच ही निवडणूक लढतात का काय की भाजपवाले. त्याच्यामुळे हे भाजपच्या बोलतापाला कसलेही बळी पडणार नाही. सध्या इकडं आमच्या इकडं बजरंग बाप्पाचं खूप प्रमाणात वार आहे, त्याच्यामुळे यंदा तुतारीच वाजणार.
तर आपल्याला बजरंग बाप्पाचंच वार आहे असं का वाटतंय?
सध्या सगळे चर्चा तीच आहे. भाजपवरी काय नुसते फसवे आश्वासन देते, काहीच सध्या पूर्ण नाही. GST लावलाय आणि सगळं लावलंय, त्याच्यामुळे शेतकरी सगळं कोलमडून गेलेलं आहे.
या ठिकाणी आपण बघितलं तर आज आपण म्हणतात की राष्ट्रवादीची शरद पवार किंवा बजरंग बाप्पाची सोनवणे आहेत यांचे, त्यांनी या लोकांसाठी किंवा जनतेसाठी काय केलं इथं?
बजरंग बाप्पाच्या माध्यमातून इथं भरपूर विकास झालेला आहे. मागच्या ग्रामपंचायतला आमच्या इथं 80 लाख रुपयाचा निधी बाप्पानं दिलेला आहे. त्याच्यामुळे भाजपचं एवढंही काय नाही आणि ही विषय केंद्राचा आहे, खालचा नाही. कारण वरचे सगळे ध्येय धोरण ह्यांचे भाजपचे सगळे चुकीचे आहेत, त्याच्यामुळं काहीच नाही. शेतकऱ्याचं नुकसान आहे, सगळ्याचंच नुकसान आहे. बेरोजगारी मरणाची वाढलेली, मजुराचा प्रश्न आहे, शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, बाकी काहीच तोडगा निघालेला नाही. यांचे सगळे फसवे आश्वासन आहेत, त्याच्यामुळे कोणत्याच ह्याला भुलतापाला बळी पडू नका. आणि आमच्या इकडे फक्त तुतारीच वाजणार, त्याच्याशिवाय विषयच नाही दुसरा कोणता.
धन्यवाद.
ही निवडणूक पुढाऱ्याची नाही, ही मतदाराची निवडणूक आहे आणि मतदाराच्या भवितव्याची निवडणूक आहे. ही संविधान वाचवायचं असलं, अगर समजा ही शेतकरी, मजूर, कष्टकरी, तरुण सुशिक्षित बेकार ह्यांचे जी भवितव्य पूर्ण अंधारात ह्या आपल्या 10 वर्षात गेले, ती जर सुधारायचं असलं, संविधान वाचवायचं असलं, ही हुकुमशाही तानाशाही जर कमी करायची असली तर आपल्याला ही आपलं कमळाला मतदान करून ह्याच्यापेक्षा बी आपलं ही होऊन हुकुमशाही वाढ, ही विचार करण्याची निवडणूक आहे. आम्ही म्हणत नव्हतो की ह्या पक्षाला द्या, पण जर आपण ही चूक केली तर परत ही पुनरावृत्ती इंदिरा गांधीच्या काळात झाली, ज्यावेळेस आणीबाणी लागली आणि तरुण जी होते त्या तरुणाले कुटुंब नियोजनाची लेवल केली आणि त्याच्यात तरुण असे की ज्यांचे लग्न झाले नाहीत त्यांचं सुद्धा कुटुंब नियोजन असं हुकुमशाहीने केलं. त्याच्यामुळं स्वतः इंदिरा गांधी 2 आपल्या मतदारसंघामध्ये पडली होती. तशीच वेळ मोदी, शहा, फडणवीस आणि लड्डा ह्याच्यावर येणार आहे. गडकरीसारखा माणूस चांगला, ती पंतप्रधान लायबल होता, त्या माणसाला पुढे करायला पाहिजे होतं आणि ह्यांनी तर पूर्ण हुकुमशाहीच आणली. त्याच्यामुळं ही निवडणूक ह्या वेळेस कोणत्या मोडवर आहे ही सांगण्यापेक्षा ही जनतेनंच हातात घेतली. त्याच्यामुळं जनता आता येत्या ह्या लोकसभेला त्यांची जागा दाखविणार आहे.
तर आपल्याला काय वाटतं, 10 वर्षामध्ये आपल्याला जे वेगवेगळे आपण म्हणला त्या पद्धतीनं की शेतकऱ्याचे विषय असतील किंवा इतर कुठले विषय असतील, ते बरोबर आहे का?
अहो, ज्या टायमाला मला सांगा 45 रुपये आपलं पेट्रोल होतं, ती गेलं 110वर. ज्या टायमाला डिझेल तुमचं 40वर होतं, ती गेलं 100वर. खताचं पोतं 400 ते 500 रुपयाला होतं, ती गेलं 1400वर. सुशिक्षित बेकार आपलं पूर्णच्या पूर्ण टोटल 2000 कोटी आपलं आपलं निवडणुका आपलं हे आणणार होतं, सुशिक्षित बेकार नोकऱ्या होत्या, त्याचं नोकरी एक बी नाही, सारं खाजगीकरण करून टाकलं. रेल्वे खाजगीकरण केलं, एअरपोर्ट खाजगीकरण केलं, लाईट खाजगीकरण, जी युनिट आपलं 3 रुपयाला युनिटचं आज 12 रुपयाला युनिट आहे लाईटचं. असे जाचक निर्णय हे करून अक्षरशः हिंदू मुसलमान म्हणून फक्त आम्हाला भावना होती, आम्ही आपलं ह्याचेच होतो, आम्ही म्हणजे हिंदू मोदीच्याच विचाराचे होता, पण त्यानं जी करणी केली ती फक्त नाव हिंदूचं घेतलं आणि पूर्ण देश विक्री काढला. त्याच्यामुळं आमचा त्याच्यावर त्याच्या जे आता 400 पार आणि हे असं आहे त्याच्यावर आमचा एक नाही.
नरसिंग श्रीरंग भुजंग.
बरं, काय आहे, कसा आहे व्यवसाय, कसा चालू आहे, चांगला आहे?
चांगलं.
बरं, लोकसभेचं आता इलेक्शन लागलं या, काय वाटतंय तुम्हाला?
काय इलेक्शनमध्ये काय आयडिया नाही.
बरं, भाजप येईल का काँग्रेस येईल का राष्ट्रवादी, काय?
भाजप.
भाजप येईल. म्हणजे पंकजाताई मुंडे निवडून येतील? कशामुळे निवडून येतील काय?
बीजेपीचं वातावरण आहे सगळीकडे, चर्चा चर्चा चालू.
सगळीकडे. बरं, काय विकास वगैरे झालाय का मग आपला?
हा, विकास झाला ना.
काय काय विकास झालाय?
काय झालं म्हणजे आता वरच्या दवाखान्यामध्ये सुविधा चांगली झाली. अजून पुन्हा प्रदूषण कमी झालं धुऱ्याचं.
कशाचं प्रदूषण कमी झालं?
वीटभट्ट्या बंद झाल्या ना रोडच्या.
आता सगळीकडे तर चालू आहे ती बट्टा.
सेंटरच्या चालू आहेत, रोडच्या बंद झाल्या ना हायवेच्या.
म्हणजे ईटभट्ट्या बंद झाल्या म्हणजे मग विकास झाला का आपला?
नाही ना.
मग?